शस्त्रांचा धाक दाखवून गुन्हे करणाऱ्या सनी तुसांबड या सराईत गुन्हेगाराला कल्याण गुन्हे अन्वेषण शाखेने अवघ्या चोवीस तासात जेरबंद केले. पश्चिम डोंबिवलीतील रेल्वे ग्राउंडवर लुटारू सनी याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांनी वर्तवली आहे. पूर्वेकडील बंदिश चौकातील कालिका माता चाळीत राहणारे रणजित शंकर गलांडे, वय वर्ष अडतीस, हे मंगळवारी रात्रीच्या सुमारास शेलार नाक्यावरून रिक्षाने घरी जाण्यासाठी निघाले. एवढ्यात सनी तुसांबड आणि त्याचा साथीदार अक्षय अहिरे या दोघांनी रणजित यांच्या पोटाला चाकू लावला. चिल्लाया तो काट डालेंगे अशी धमकी देऊन मारहाण केली. त्यांच्याकडील दहा हजारांचा मोबाईल हिसकावून घेतला. दुकलीने पुन्हा चाकूचा धाक दाखवून रणजित यांच्या मोबाईलमधील गुगल पेचा U P I I D pin number मागून घेतला आणि त्यांच्या गुगल पेच्या आधारे बँक खात्यातून बारा हजार शंभर रुपये काढून दोघेही लुटारू पसार झाले. रणजित गलांडे यांनी रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना हवालदार विश्वास माने आणि पोलीस शिपाई गुरुनाथ जरग यांना मिळालेल्या माहितीनुसार सनी तुसांबड हा पश्चिम डोंबिवलीतील बावन चाळ परिसरातील रेल्वे ग्राउंड परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. सहपोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, उपनिरीक्षक संजय माळी, हवालदार विश्वास माने, हवालदार बापूराव जाधव, पोलीस शिपाई गुरुनाथ जरग, पोलीस शिपाई गोरक्ष शेकडे या पथकाने सनी तुसांबड याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली. मात्र त्याच्याकडे काहीही सापडले नाही. गुन्ह्याची नोंद झाल्यापासून अवघ्या चोवीस तासांच्या आत कुख्यात सनीला अटक केली. त्याचा साथीदार अक्षय अहिरे याचाही शोध घेण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
आपके आसपास घट रही घटनाओं को जानने के लिए Aapla Vruth Prahar YouTube channel को सब्सक्राइब करें और नई वीडियोस की नोटिफिकेशन के लिए बेल आइकॉन पर क्लिक करें. हर वीडियोस को लाइक करें, शेयर करें.